जय शिवराय. मी Sachin HawlePatil. आज संपूर्ण महाराष्ट्रात एक विषय चर्चेला जातोय. औरंगजेबची कबर उद्ध्वस्त करायला पाहिजे, उखडून टाकली पाहिजे, पाडली पाहिजे, असा सगळीकडं एक मेसेज फिरतोय. सर्वजणांची ती भावना आहे. हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, आपल्या मुलांना दाखवा, आपल्या सर्व ग्रुपवर शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया खाली कॉमेंटमध्ये टाका. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, बेल आयकॉन दाबा. हा विषय थोडा महत्त्वाचा आहे. औरंगजेबची कबर पाडणं योग्य की अयोग्य? मला एक आपल्याला सांगायचं आहे की ज्या औरंगजेबाला जगाचा शहेनशाह व्हायचं होतं, अख्ख्या जगावर त्याला राज्य करायचं होतं, त्याला 27 वर्ष मराठ्यांनी या महाराष्ट्रात गुंतवून ठेवलं, झुंजवत ठेवलं. त्याचं ते स्वप्न साकार होऊ दिलं नाही आणि शेवटी त्याला याच महाराष्ट्रात मरावं लागलं आणि इथंच गाडावं लागलं. ते ठिकाण म्हणजे छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचं औरंगाबाद, आताचं छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद या ठिकाणी औरंगजेबाची कबर आहे. आज आपल्या छत्रपती शिवरायांनी जे आपले किल्ले जिंकले, ज्या किल्ल्यांवर महाराजांचं वास्तव्य होतं, ते किल्ले ऐतिहासिक स्थळ, त्याचा जीर्णोद्धार होत नाही, त्याचा विकास होत नाही, त्यावर कुणी बोलत नाही. ज्या औरंगजेबाला इथंच गाडलं, म्हणजे आज आपण आपल्या ज्या येणाऱ्या पिढ्यांना औरंगजेब या ठिकाणीच गाडला हे एक उदाहरण सांगू शकतो. जसं छत्रपती शिवरायांचे जे किल्ले आहे ते आपण दाखवू शकतो. आज त्याची डागडुजी नाही. पोरांना इतिहास हा फक्त नकाशात दाखवायचा का, हा माझा प्रश्न आहे. किल्ल्यांची डागडुजी पुरातत्व खाते करत नाही. त्या औरंगजेबाला मुस्लिम समाजही आदर्श मानत नाही. मी बऱ्याच मुस्लिम बांधवांशी चर्चा केली, ते लोक त्याला आदर्श मानत नाही. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मुस्लिम समाज आपल्या पोरांचं नाव औरंगजेब ठेवत नाही. काही जात्यंध मुस्लिम हे औरंगजेबचं समर्थन करतात. पण मी आपल्या सगळ्या बांधवांना एक विनंती करतो की आता नवीन डाव पण आखले जाऊ शकते, हिंदू मुस्लिम वाद लावले जाऊ शकते. मराठा आरक्षणाचा प्रश्न चालू असताना मराठा ओबीसी असे वाद लावण्यात आले, मराठा दलित वाद लावण्याचा प्रयत्न झाला. जाती जातीत भांडणं लावण्याचे कटकारस्थान होऊ शकते. हिंदू मुस्लिम हा वाद लावू नये, लागला जाऊ नये, हा माझा यामागचा उद्देश आहे.
या औरंग्यानं आपले हिंदू देवांचे मंदिरं पाडले, छत्रपती संभाजी महाराज असतील, कवी कलश असतील, यांना हलहल करून मारलं. त्याचं समर्थन कुणीच करू शकत नाही, हिंदू बांधवही करू शकत नाही आणि मुस्लिमांनीही त्याचा आदर्श मानणं योग्य नाही. पण त्याची जी कबर आहे ती आपल्याला एक उदाहरण म्हणून दाखवता येतं. माझी एक विनंती आहे, सगळे आपण सुज्ञ आहात, आपणच विचार करा काय करायचं. पण एक आपण तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने प्रतिक्रिया देत आहेत त्या पद्धतीने छत्रपती शिवरायांचं अरबी समुद्रातलं स्मारक असेल, महाराजांचे सगळे गड किल्ले याचाही विकास झाला पाहिजे, यावरही आपण आंदोलन केलं पाहिजे. राजमाता मासाहेब जिजाऊ यांनी अफजल खानाला जेव्हा छत्रपती शिवरायांनी कोथळा बाहेर काढला, त्याला ठार केलं, तर त्याचाही मुंडकं हे प्रतापगडावर जिजाऊ मातेंनी दफन केलं. कारण शत्रू मेला पण त्याचं जे शरीर आहे त्याची अवहेलना होऊ दिली नाही. तर तसं मला एक वाटतं, या औरंग्याची जरी इथे कबर असली तर ती स्फूर्ती केंद्र म्हणून नाही, तर एक आपल्या पोरांना दाखवायला की या औरंग्याला इथंच गाडलं, हे एक उदाहरण आपल्याला दाखवता येतं. आज आपले किल्ले नामशेष होत चाललेले, किल्ल्यांच्या आजूबाजूनी माती चोर हे किल्ल्याच्या तटबंदीपर्यंत पोहोचून या देवगिरी किल्ल्याच्या पाठीमागून माती चोरल्या जात आहे. जे संरक्षक भिंती आहे त्या पडायला आलेल्या आहे, त्याच्यावर कोणी बोलत नाही. मुलांना इतिहास काय शिकवायचा, कारण बऱ्याच इतिहासकारांनी या इतिहासाचेही धिंडोडे उडवलेले आहेत. काही इतिहासकार फार म्हणजे छत्रपती शिवरायांवर असतील, संभाजी महाराजांवर असतील, चुकीचं लिखाण केलेलं आहे. काही हे जात्यांध काही लोक ह्या कोरटकर सारखे, सोलापूरकर सारखे हे येऊन किंवा तो अबू आझमी येऊन औरंगजेबाची पास घेतो, असे लोक सोडून जाती जातीमध्ये वाद लावण्याचा हा प्रकार मला दिसतोय, मला वाटतंय. औरंगजेबाची कबर पाडण्यासाठी आंदोलन तुम्ही जरूर करा, ते तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा, पण मला जे वाटतं ते मी या ठिकाणी आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. औरंगजेबाच्या कबरसाठी केंद्रातून निधी येतो, त्या पद्धतीने आपले शहाजी महाराज यांची वेरूळची गडी असेल, राजमाता जिजाऊ महासाहेबांचं सिंदखेड राजा जे जन्मस्थळ आहे, संभाजी महाराजांचं पुरंदर किल्ला आहे, वढू बुद्रुक आणि तुळापूर येथील जी समाधी स्मारक आहे, सईबाई आहे, येसुबाई आहेत, राजाराम महाराज आहेत, महाराणी ताराबाई आहेत, तानाजी मालुसरे, शेलार मामा, बहिर्जी नाईक, काशीद, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, कवी कलश, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, पानिपतमधील ज्या वीरांनी आपल्या या स्वराज्यासाठी रक्त सांडलेलं आहे, या सर्वांच्या समाध्यांचाही विकास झाला पाहिजे आणि ते मला वाटतं, म्हणून मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. जसे औरंगजेबाची कबर आपण बघितली, पण आपल्या बऱ्याच आपल्या येणाऱ्या पिढीला, मुलांना किंवा आपल्या नागरिकांना, लोकांना हे माहीत नाही आहे की स्वराज्यासाठी ज्या ज्या लोकांनी बलिदान दिलं, रक्त सांडलं, त्यांच्या समाध्या कुठे आहे. आणि एक छोटासा प्रयत्न मी आपल्यापर्यंत करतोय. ही बघा, आपण बघू शकताय शहाजी महाराजांची ही समाधी, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचं जन्मस्थळ आणि त्यांची समाधी आपण ह्या फोटोमध्ये बघताय. छत्रपती शिवाजी महाराज यांची ही समाधी आपण बघताय. छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी ही आपण बघू शकतोय. महाराणी सईबाई यांची समाधी आपण ही बघू शकताय. महाराणी येसुबाई यांची समाधी ही आपण बघताय. छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी, महाराणी ताराबाई यांची समाधी, तानाजी मालुसरे शेलार मामा त्यांची समाधी, बहिर्जी नाईक यांची समाधी, शिवा काशीद यांची समाधी, बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी, जीवा महाला यांची समाधी, कवी कलश यांची समाधी, संताजी घोरपडे यांची समाधी, धनाजी जाधव यांची समाधी आणि पानिपत मधील वीरांचे हे स्मारक आपण बघू शकताय. आता ह्या ज्या समाध्या आहेत आपण बघू शकताय, येणाऱ्या पिढीला आपण काय दाखवायचंय, तर याचाही विकास झाला पाहिजे, हेही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हा माझा एक शुद्ध हेतू यामागे आहे. या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून कुणाच्याही भावना दुखवण्याचं काम करायचं नव्हतं, पण राजकीय मंडळींना एक विनंती आहे की तुम्ही या सर्व ठिकाणांचा जीर्णोद्धार केला पाहिजे, विकास केला पाहिजे, सगळ्या गडकोट किल्ल्यांचा संवर्धन झालं पाहिजे आणि अरबी समुद्रातलं स्मारक हे लवकरात लवकर त्याचं काम चालू झालं पाहिजे. हीच एक भावना आहे. हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, सर्व जाती धर्माचे बांधव हे गुन्ह्या गोविंदाने या महाराष्ट्रात नांदले पाहिजे. हा एक माझा यामागचा उद्देश आहे. पण हे जे भांडणं होतील यामध्ये राजकारणी स्वतःची पोळी भाजून घेतील, पण तुमचे आमचे डोके फुटतील, आपले पोरं शिकून त्यांच्यावर केसेस होतील, त्यांना नोकऱ्या लागणार नाही. तर उद्योगधंदे आणले पाहिजे, त्याच्यावर कोणी बोललं पाहिजे. आज शेतकरी आत्महत्या होते, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, या गोष्टीवर चर्चा झाल्या पाहिजे. महागाई कमी झाली पाहिजे, या गोष्टीवर चर्चा झाली पाहिजे. पण काही राजकारणी लोक हे मन परिवर्तन करण्यासाठी किंवा विरोधी पक्ष आणि सत्ताधारी हे एकमेकांची जिरवण्यासाठी हे असे मुद्दे आणत असतात आणि त्यावरच 5 वर्ष खेळवत बसत असतात. आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये बीबी का मकबरा आहे, घृष्णेश्वर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे, वेरूळच्या लेण्या आहेत, देवगिरी किल्ला आहे, पवनचक्की आहे, याचा विकास झाला पाहिजे. छत्रपती संभाजीनगर हे आशिया खंडातलं सगळ्यात वाढणारं शहर होतं, पण या राजकारण्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावून आपल्या पोळ्या भाजून घेतल्या आणि संभाजीनगर विकासापासून दूर राहिलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच दंगली या संभाजीनगरकरांनी बघितलेल्या आहे आणि छत्रपती संभाजीनगर या आशिया खंडातील सर्वात ग्रोईंग सिटी आहे. याचा लवकरात लवकर विकास झाला पाहिजे. BMIC या ठिकाणी जोरात काम चालू झालं पाहिजे. उद्योग हब, उद्योग या ठिकाणी आले पाहिजे. जर आपल्याला पटलं असेल तर शेअर करा, नसेल पटलं काही आपल्याला त्यामध्ये जर सुधारणा करावी वाटत असेल तर कॉमेंटमध्ये नक्की लिहा, लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा. जय शिवराय.